KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वाचन हीच विद्यार्थ्यांच्या यशाची गुरुकिल्ली, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे. मुरुम, तारीख 13. तंत्रज्ञानाच्या काळात युवा पिढी मोबाईलच्या अति आहारी गेली आहे. या अतिरिक्त वापरामुळे वाचनाकडे दुर्लक्ष झाले आहे. अलीकडे समाज माध्यमावर युवा पिढी मोठ्या प्रमाणात भरकटली जात आहे. या युवा पिढीला वाचनाची आवड निर्माण व्हावी. वाचन म्हणजे मनाची मशागत. वाचनाने मस्तक समृद्ध बनते. समृद्ध झालेले मस्तक तरुणाचे व्यक्तिमत्व घडवते. त्यामुळे वाचन हीच विद्यार्थ्यांच्या यशाची गुरुकिल्ली असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले. माधवराव पाटील महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात ग्रंथालय विभाग, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा व शाळा संपर्क अभियान राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत व्याख्यानाप्रसंगी सोमवारी तारीख 13 रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे होते. यावेळी प्रतिभा निकेतन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य करबसप्पा बॅळे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण समन्वयक प्राध्यापक डॉक्टर सुशील मठपती, प्राध्यापक डॉक्टर सुजित मटकरी, ग्रंथपाल डॉक्टर राजकुमार देवशट्टे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रतापसिंग राजपूत, प्राध्यापक अशोक बावगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर महेश मोटे म्हणाले की, विद्यार्थ्यांना क्रमिक अभ्यासक्रमासोबत अवांतर वाचन करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र सरकारच्या शिक्षण विभागाने आनंददायी वाचन चळवळ सुरू करण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी, भाषा कौशल्यांचा विकास, तर्कशक्ती व सर्जनशीलता वाढवणे, तणावमुक्त शिक्षण, सांस्कृतिक व सामाजिक मूल्यांची जोपासना आदी उद्देश डोळ्यासमोर ठेवून या उपक्रमाचे महाराष्ट्रभर आयोजन करण्यात येत असल्याचे शेवटी ते म्हणाले. प्राध्यापक डॉक्टर सुशील मठपती म्हणाले की, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांचा सुप्त कलागुण, तंत्र कौशल्यांच्या विकासासोबतच त्यांचा गुणात्मक दर्जा वाढवण्याच्या दृष्टीने अभ्यासक्रमाची रचना करण्यात आलेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना विषय निवडण्याचे स्वातंत्र्य, स्वायत्तता, आनंददायी शिक्षण व स्वतःच्या आवडी निवडीनुसार शिक्षण घेण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधला जाणार आहे. अध्यक्षीय समारोप प्रसंगी डॉक्टर अशोक सपाटे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी नियमित वाचनाची सवय लावून अवांतर वाचनाचा संकल्प करावा. नितीन कंटेकुरे, विजयालक्ष्मी भालेराव, प्राध्यापक अजिंक्य राठोड आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर सुजित मटकरी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सुभाष हुलपल्ले तर आभार प्राध्यापक डॉक्टर प्रतापसिंग राजपूत यांनी मानले. यावेळी या कार्यक्रमास विविध शाखेचे बहुसंख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.